मी तर म्हणेन पोलीस खातं इतकं सेफ खातं का मुलींसाठी दुसरं कुठलं नाही. म्हणजे इथं तुम्ही अं, मुली ज्या काम करतात किंवा त्यांना एवढं संरक्षण आहे, पहिली तर तुम्हाला तुमच्या वर्दीचं संरक्षण आहे.
बरोबर.
गरजच नाही तुम्हाला कुठल्या संरक्षणाची. मी म्हणेन की रात्री दोन वाजता जरी मी वर्दी घालून जरी मी रस्त्यावरती निघाले तरी मला वाटत नाही की कोणाची हिंमत होईल की माझ्या जवळ यायची, कारण त्याला माहिती आहे त्या वर्दीचीच एवढी ताकद आहे ना, त्या तेच कवच आहे आपलं.
तेच कवच आहे.
आणि ते कवच जर तुम्ही सतत तुमच्या अंगावर असेल तर मला वाटत नाही की तुम्हाला कशालाच घाबरायची गरज आहे. त्यामुळं आणि दुसरा अप्रोच जो आहे की पोलीस खातं चांगलं नाही, हे चांगलं वाईट मत आहे ते त्या पालकांच्या दृष्टिकोनातून काय आहे ते त्यांनाच माहिती की चांगलं वाईट ते कुठल्या पॅरामीटर्सवर ठरवतात, नक्की चांगलं काय आणि वाईट काय. मग जे पोलीस खातं जे फ्रंट वॉरियर्स आहेत, जे डॉक्टरही तेच काम करतात, त्यांनाही ते अ, ग- तसंच काम करावं लागतं, पोलिसांनाही तेच काम करावं लागतं. फक्त पोलिसांचा संबंध जास्त वाईट लोकांशी येत असेल म्हणून त्यांचं असं म्हणणं असेल की पोलीस खातं हे चांगलं नाही.